माझी लक्षवेधी कॅन्सल करा प्रश्न नाही मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय दोन तीन लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय कंटेंट करणारच नाही ना विषय काय आहे विषय नाही या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काही नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर सविस्तर लक्षात घ्या आज सतरा लक्ष विषय सभागृहात माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील एस सी एस टी ओबीसी मायनर ओबीसी फिजे एन टी या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे आणि अध्यक्ष महोदय दोन तीन लाख हा नुसते मी शिक्षण विभागाचा मांडतोय पण सर्व विभाग मग आरक्षण देऊन उपयोग काय आहे आज जर तुम्ही कायदा काय म्हणतो आहे बिंदू नामावली एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं बिंदू नामावली चेंज झाली नंतर व्हिजे एन टी त्यामध्ये प्रवर्ग तयार केला सत्त्याण्णवला परत ती बिंदू नामावल्या बदलल्या दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं परत बिंदू नामावली बदलली परत मराठा आरक्षण रद्द झालं परत चेंज झाली परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं बिंदू नामावली बदलली तर सभा अध्यक्ष महोदय ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे पॉइंटेड काढणारच नाही ना विषय काय विषय नाही ना ह्या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर सविस्तर लक्षात घ्या आज सतरा लक्ष हा विषय सरावर मला विषय काय विषय एवढा मोठा सिरियस आहे पॉइंटेड बोलू शकत नाही मी मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा हा मागासवर्गीय सगळा विषय आहे बिंदू मध्ये बदल झालाय आणि याच्या बद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत सरकारचे निर्णय काय आहेत एकोणीसशे सत्त्याण्णवचं पत्रक आहे सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला तो खुल्यामध्ये बसत असेल तर खुल्यामध्ये घ्यावा आता काय करता येत हे सगळे लोक अधिकारी लोक आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक e ला नक्की भेट द्या मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिट मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिट मध्ये दाखवत नाही त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवत आहे जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना बरं हो ना ना। हे मी पुरावे घेऊन आलोय मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही अहो मी या कळणारच नाही विषय मी तीन वेळा बोललोय नुसतं तीन वेळा बैठक केल्या प्रश्न घ्या उत्तर नाही नाही मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे कुठला द्यायचा आहे पुणे महानगरपालिकेचा पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले हे ओपनच्या यादीमध्ये आहेत आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं एससीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं ही सासठ पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही म्हणते उत्तर द्या नाही नाही अजून विषय ना पुढं मला माझी लक्षवेधी कॅन्सल करा आपण प्रश्न प्रश्न नाही मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय दोन तीन लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे आपण प्रश्न विचारा उत्तर प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय सन्माननीय पडळकर साहेब